आम्ही कोकणकर एम एच झिरो सिक्स या चॅनलवरती स्वागत आहे. आज तुम्हाला कोकणातील गौरी गणपती विसर्जन तुम्हाला या नवीन व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार. चला मग आता बघूया आपण गौरी गणपती विसर्जन.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
Steams. Music, music.
निराश आमच्या जीवनी हो केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून हो उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते, दुःख सांगू आता कोणाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला.